श्री swamisamarth. तर आज आपण मकर संक्रांत जो सण खूप उत्साहाने साजरा केला जातो आणि सगळ्यांनाच या सणाबद्दल खूप उत्साह असतो, तर या सणाबद्दल काही महत्त्वाची माहिती मला तुम्हाला द्यायची आहे. तर मकर संक्रांत हा एकच दिवसाचा सण नसून तो 3 दिवसाचा सण आहे. तर येत्या 14 जानेवारीला मकर संक्रांत आहे आणि त्याच्या आदल्या दिवशीच म्हणजेच 13 जानेवारीला भोगी आहे. तर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी ही साजरी केली जाते. भोगीच्या दिवशी सर्व स्त्रियांनी डोक्यावरून पाणी घेऊन आंघोळ करायची असते. तसेच देवाची पूजा करून भोगीची मिश्र भाजी, हे मिश्रण भाजी म्हणजे नक्की काय आहे, तर यामध्ये तुम्ही पावटे, गाजर, हरभरे, वांगी, शेवग्याच्या शेंगा अशा भाज्या मिक्स करून भाजी करायची आहे. त्याला भोगीची मिश्र भाजी म्हटली जाते. तसेच या भाजीसोबत तुम्ही ज्वारीचे किंवा बाजरीची भाकरी करू शकता. पण ही भाकरी करताना तुम्ही त्यामध्ये तीळ टाकायचे आहे, तर ते टाकून तुम्ही ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी करू शकता. तसेच जेवणासोबत तुम्ही लोणचे, त्यानंतर वांग्याचे भरीत, गुळाच्या पोळ्या आणि मूग डाळीची खिचडी देखील करू शकता. तर असा ह्या भोगीच्या दिवशी आपण नैवेद्य करू शकतो आणि ते आपण खाऊ शकतो. शक्य असल्यास आपल्याला या दिवशी सवाष्ण जेवायला ही घालायचे आहे, पण जर शक्य नसेल तर या दिवशी तुम्ही शिधा जो आहे तो पोहोचता करू शकता. तर ही झाली भोगीबद्दलची माहिती. तर भोगीच्या दिवशी तुम्हाला जे सांगितले आहे तेवढेच करायचे आहे, यापेक्षा दुसरे काही जास्त तुम्हाला नाही करायचे. तर भोगीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच यावर्षी 14 जानेवारीला आपल्याला संक्रांत सण हा साजरा करायचा आहे. तर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला आंघोळ करून सगळ्यात पहिलं देवपूजा करायची आहे आणि त्यासोबतच तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. या दिवशी महिलांना देखील देवपूजा ही व्यवस्थित करायची आहे आणि नंतर सुगड म्हणजेच छोट्या मातीच्या मडक्यामध्ये हळदी कुंकवाचे बोटे लावून त्याला दोरा गुंडाळायचा आहे आणि या सुगडांमध्ये तुम्हाला गाजर, बोरे, उसाचे पेरे, शेंगा, कापूस, हरभरे, तिळगुळ, कच्ची खिचडी अशा प्रकारचे तुम्हाला पदार्थ भरायचे आहेत. अशा प्रकारे तुम्हाला 5 सुगड तयार करायचे आहेत आणि त्यानंतर रांगोळी काढून त्यावर हे सुगड ठेवायचे आहेत. एक सुगड तुम्हाला देवासमोर ठेवायचा आहे आणि दुसरे सुगड तुम्हाला तुळशीपाशी ठेवायचं आहे. तसेच या दिवशी तुम्हाला 5 सवाष्णींना वाण वाटायचा आहे. या दिवशी हळदी कुंकू समारंभ करून तिळगुळ देखील वाटायचा आहे. प्रत्येकीला वाण म्हणून तुम्हाला काहीतरी भेटवस्तू द्यायची आहेत. तर मकर संक्रांती रथसप्तमीपर्यंतचा काळ हा पर्वकाळ असतो. तर या दरम्यान म्हणजे संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकू समारंभ आहे तो करू शकता. संक्रांतीपासून रथसप्तमीच्या काळामध्ये तुम्हाला बोरनाण करायचे आहे. मूल जन्माला आल्यानंतर प्रथम येणारा मकर संक्रांतीला तर तुम्हाला बोरनाण करायचं आहे. तुम्हाला जी इतर आजूबाजूची जी मुलं असतील त्यांना बोलावून हा तुम्हाला समारंभ करायचा आहे. तर या दिवशी जे बाळ असते, जे लहान मूल असते, ज्याचे तुम्हाला बोरनाण करायचे आहे, तर त्याला तुम्हाला काळे झबले किंवा काळ्या रंगाचा ड्रेस घालायचा आहे. त्यानंतर मुलाच्या अंगावर हलव्याचे दागिने घालायचे आहेत आणि त्यावर औक्षण करून मुलाच्या डोक्यावर तुम्हाला बोरे, उसाचे करवे, त्यानंतर भुईमुगाच्या शेंगा, चुरमुरे असे पदार्थ एकत्र करून त्यामध्ये तुम्ही चॉकलेटसुद्धा टाकू शकता. कारण खूप सारी लहान मुले आलेली असतात, त्यामुळे असे हे बोरे, भुईमुगाच्या शेंगा, उसाचे करवे हे तुम्हाला एकत्र करून त्या मुलाच्या डोक्यावर व्हायचे आहे. आणि त्यानंतर जमलेल्या मुलांना तुम्हाला काहीतरी खाऊ द्यायचं आहे. असे हे बोरनाण ते मुलाला घातल्यामुळे त्या मुलाला पुढच्या उन्हाळ्याची बाधा होत नाही आणि त्याचे आरोग्य हे चांगले राहते. हा ते साजरा करण्यामागचं उद्दिष्ट आहे. तर असे हे बोरनाण तुम्ही मुलाला त्यांचे 5 वर्षापर्यंत देखील घालू शकता. दरवर्षी तुम्ही करू शकता, असं नाही की जन्मानंतर पहिल्याच वर्षी करायचं आहे. तुम्ही ते मूल 5 वर्षाचं होईपर्यंतसुद्धा हौस म्हणून करू शकता. तर मकर संक्रांतीच्या दिवशी नववधूला देखील हलव्याचे दागिने घालतात. हो, या दिवशी जर नववधू असेल आपल्या घरामध्ये तर तिला काळ्या रंगाची साडी घालून तुम्ही जे हलव्याचे दागिने आहेत ते तुम्ही घालून तिचे औक्षण करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही नवीन जावयाला तिळगुळ देऊन आहेर देण्याची देखील पद्धत आहे. ही पद्धत देखील खूप ठिकाणी केली जाते, तर तुम्ही सुद्धा करू शकता. संक्रांतीला काळे कपडे का घालतात यामागचे खरे कारण काय आहे हे मी तुम्हाला सांगते. काळ्या रंगाने शुभ आणि अशुभाच्या कल्पना मोडीस काढल्या असून घरगुती कार्यक्रम, ऑफिस पार्टी यांना काळा रंग हा घातला जातो. काळ्या रंगाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्राधान्य दिले जाते. काही जणांना काळा रंग हा खूपच आवडत असतो, पण काही जण तो शुभ मानत नाही. गूढ, आक्रमक, नकारात्मकता आणि शोकाचे प्रतिनिधित्व करणारा असला तरी काळा रंगाचा आकर्षण मात्र खूप जणांना आहे आणि मकर संक्रांतीला तर काळा रंग हा आवर्जून घातला जातो. तर मकर संक्रांतीला काळा रंग का घातला जातो? काळ्या रंगाची वस्त्रे ही बाहेरची उष्णता शोषून घेऊन शरीर उबदार ठेवतात, म्हणून थंडीमध्ये येणाऱ्या या सणाला मकर संक्रांतीला काळ्या रंगाची वस्त्रे नेसण्याची प्रथा झालेली आहे. तसेच या मकर संक्रांतीला नवविवाहित वधूच्या पहिल्या संक्रांतीला तिला काळी साडी आणि हलव्याचे दागिने भेट दिले जातात.
बाळाच्या पहिल्या संक्रांतीला सुद्धा त्याला काळ्या रंगाचे कपडे आणि हलव्याचे दागिने घातले जातात. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र मोठी असते. मकर संक्रांतीच्या दिवसापासून दिनमान वाढायला सुरुवात होते, म्हणजेच दिवस हळूहळू मोठा होऊ लागतो. काळोख्या मोठ्या रात्रीला काळ्या रंगाची वस्त्रे नेसून निरोप दिला जातो. आणि दुसरे म्हणजे महत्त्वाचे यामागचे सायंटिफिक रिझन काय आहे ते मी तुम्हाला सांगते. पांढरा रंग जसा उष्ण परावर्तित करतो तसेच पांढरा रंग हा उष्णता शोषून घेत नाही, त्याउलटच काळा रंग हा उष्णता शोषून घेत असतो. मकर संक्रांत हा सण हिवाळ्यात येत असतो. थंडीच्या दिवसामध्ये हा सण असतो आणि थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहावे म्हणून मकर संक्रांतीला काळ्या रंगाची कपडे घालण्याची प्रथा आहे. आता आपण संक्रांतीचे हळदी कुंकू याबद्दल खूप महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. मराठी संस्कृतीनुसार जानेवारी अर्थात पौष महिन्यात संक्रांतीनंतरच्या दुसऱ्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम घरोघरी केला जातो. सौभाग्य वाढवण्यासाठी या उपक्रमात सुवासिनींना वाण लुटायचे असते असे सामाजिक महत्त्वही आहे. या निमित्ताने आपल्या आसपासच्या महिलांना, इष्ट सोयरे मैत्रिणींना आमंत्रण देऊन एकमेकींच्या सुखदुःखाची विचारपूस करून स्नेहसंबंध अधिक पक्के करता येतात. आपल्या ऐपतीनुसार वाण लुटता येते. पूर्वीच्या काळी ग्रामीण भागात शेतात यावेळी तयार होणाऱ्या कोवळ्या गव्हाच्या ओंब्या, बोरे, ऊसाचे तुकडे, गाजर, हरभऱ्याचे कोवळे घाटे असे पदार्थ एकमेकींना दिले जात असत. पेशव्यांच्या काळात हळदी कुंकवाचा कार्यक्रम स्त्रियांमार्फत पेशवे करून घेत, त्यामुळे आपापसातील बंडाळी मोडून निघत असे. यासाठी गोपिकाबाईंनी केलेले हळदी कुंकू खूपच प्रसिद्ध आहे. आता मी तुम्हाला रथसप्तमीबद्दल माहिती सांगत आहे, ती काळजीपूर्वक ऐका. एका रथसप्तमी म्हणजे साक्षात तेजाची पूजा करण्याची थोर परंपरा आहे. या दिवसाला सूर्याचे महत्त्व आहे, कारण आपल्या आरोग्याच्या दृष्टीने त्याचा संबंध जाणून घेण्याची गरज आहे. यासाठी सूर्य नवरात्रीची प्रथा आहे. संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत सूर्याचे पूजन, अर्चन, दान, धर्म, अर्घ्य, गंगास्नान हे केले जाते. सूर्याच्या पूजेने, आराधनेने, दर्शनाने, सौरस्नानाने अनेक व्याधी रोग हे नाहीसे होतात. डोळ्यांचे, त्वचेचे, हाडाचे आरोग्य सुधारते, त्वचेचे तेज वाढते. सूर्य हा प्रकाश, ज्ञान, तेज, उष्णता, सातत्य, परोपकार, सामर्थ्य यांचे प्रतीक आहे. आपल्या जीवनातील अज्ञान, अंधार तो नाहीसा करत असतो. त्याची कृपा, सातत्य, परोपकारचा आदर्श आत्मसात करावा ही यामागचे उद्दिष्ट आहे. सूर्य सर्व प्राणीमात्रांचा प्राणदाता आहे. त्यामुळे अन्नधान्य पिकते, वृक्षवेली वाढतात, सूक्ष्मजीवाणूंचा नाश होतो, घाणीचा, गोंधळपणाचा वास याचा नाश होतो, आरोग्य लाभते. म्हणून त्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रथसप्तमी ते नवरात्र साजरी करतात.
याच स्तोत्र मंत्राचे पठण करून आरोग्य बुद्धीचे तेज वाढवतात. सूर्य हा महान कर्मयोगी आहे. कर्मयोगाचा आदर्श प्रेरणा देणारा आहे. निरपेक्षपणे कर्तव्य करणारा उपकारदाता आहे. सूर्याचा हा गुण आपण शिकलाच पाहिजे. अनंत उपकार करूनही तो निर्विकार आणि नम्र आहे. प्रकाश देणाऱ्या या सूर्यदेवतेत गर्भाचा अभाव आहे. त्याच्या उपासनेमुळे व्यक्तीचा विकास होतो. मन, बुद्धी, शरीर विकसित होते. बुद्धी तेजस्वी, प्रतिभा संपन्न होते. सूर्यपूजा हे भावाचे देवता आहे. मानवजातीवर केलेल्या अनेक उपकाराच्या बदल्यात मानव सूर्याची काय सेवा करू शकतो? म्हणून सूर्याला पूज्यमान अर्घ्य द्यावे. व असा हा मकर संक्रांतीचा सण झाला. तर मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला किंक्रांत असते. बरेच लोक कर असं म्हणून देखील ओळखतात. कर मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच येत्या 15 जानेवारीला आपण कर साजरा करणार आहोत. तर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसापासून किंक्रांत असते. या दिवशी कोणतेही शुभकार्य करायचे नसते, हे तुम्ही लक्षात ठेवा. आपल्या घरात कुठले पण छोटे मोठे आपण जर शुभकार्य करणार असू, म्हणजे गाडी घेणार असो, काही नवीन वस्तू आणणार असो, नवीन कपडे घेणार असो, असे कुठले पण कार्य तुम्हाला नाही करायचं, हे लक्षात ठेवा. तुम्ही तर या दिवशी तुम्हाला जेवणामध्ये बेसनाचे धिरडे करायचे आहेत. हो, करीच्या दिवशी बेसनाचे धिरडे हे केले जातात. खूप लोकांना माहीत देखील आहे. तर असा या आठवड्यामध्ये तुम्ही संक्रांतीचा जो 3 दिवसाचा सण असतो म्हणजे भोगी, त्यानंतर संक्रांत आणि शेवटचा कर म्हणजे किंक्रांत, हे दिवस तुम्हाला साजरे करायचे आहेत. तर अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही माहिती सांगितली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.